वंजारी सर, महाराष्ट्रांच्या या लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
वैष्णवी हगवणे प्रकरण, काल कोर्टामध्ये वकिलांचा युक्तिवाद पाहायला मिळाला. बायकोला चार कानाखाली मारल्याने छळ ठरत नाही. वैष्णवीचे एकंदरीत नको ते चाट बाहेर आले किंवा पकडले गेले. या एकंदरीतच वकिलांच्या युक्तिवादाकडे कसं बघताय? हा छळ ठरतो की लंगड हा युक्तिवाद होता?
खऱ्या अर्थाने विवेक आणि लॉजिकल रिझनिंग म्हणजे तर्कशुद्ध कारणांनी जर बघितलं तर हा युक्तिवाद जो वकिलांनी केलेला आहे तो लंगडा युक्तिवाद आहे. कोर्ट नेहमी लॉजिकल रिझनिंग बघेल आणि तर्कविवेकाने याच्यामध्ये निर्णय देताना कोर्ट निश्चित याचा विचार करेल की चार थापडा लावल्या, तिचे काहीतरी ऑब्जेक्शनेबल चार्ट बघितले तर थापडा लावणं हा एकच पर्याय होता का? ठीक आहे, थापडा लावणं हा एकच पर्याय तुम्ही म्हणत असाल होता उपलब्ध, तर तो तुम्ही वापरला, पण ती सुद्धा एक व्यक्तिगत महिला म्हटल्यावर तुमची पत्नी म्हणजे काही तुमची प्रॉपर्टी नाही. अनेक सुप्रीम कोर्टाचे डिसिजन आलेले आहे, असे मारहाण तुम्हाला कायद्याने तरी करता येत नाही, पण तुम्ही ती केली असं म्हणा की बा रूढी परंपरेने चला बायको आहे म्हणून कधीतरी लावल्या चार. पण महत्वाचा प्रश्न या वैष्णवी गवणेच्या केसमध्ये असा येणार आहे की चार थापडा लावल्या, मग त्याची परिणिती नेमकी खून किंवा आत्महत्येमध्ये कशी झाली? त्या चार थापडा कुठल्या उद्देशाने लावल्या? शेवटी इफेक्ट काय होतो तुमच्या कृतीचा तो बघायला पाहिजे ना. ती कृतीच तुमची एवढी हिंस्त्र स्वरूपाची आहे की ज्याच्यातून तिचा जीव गेलाय. आता तो आत्महत्येने गेलाय की तो खून आहे हे अजून ठरायचं आहे. मला वाटतं फॉरेन्सिक सायन्स याच्यामध्ये फार महत्वाची भूमिका बजावू शकेल आणि अशी भूमिका बजावताना फोरेन्सिक सायन्सला हे निष्पन्न करावं लागेल की जर गळफास असेल किंवा लिगेचर मार्क तिच्या गळ्यावर असतील आणि हा ॲस्पेसियल डेथ म्हणजे गुदमरून झालेला मृत्यू असेल तर ती गुदमरण्याआधी बेशुद्ध होती का की शुद्धीत होती? शुद्धीत होती आणि गुदमरली तर मग थोडं आत्महत्येकडे प्रकरण जातं, पण बेशुद्ध अवस्थेत गुदमरली असं जर तुम्ही म्हणत असाल तर हा निश्चितपणे खुनाचा प्रयत्न आहे, खून आहे तिचा, तो खून झालेला आहे. तर या हिशोबाने या केसमध्ये पूर्ण तपास लागेल. वकिलांच्या युक्तिवादाला वकील म्हणून काही युक्तिवाद तुम्ही कोर्टात करू शक शकता, तो त्यांनी केला आणि त्या पद्धतीने कोर्ट मात्र निर्णय देताना निश्चितपणे लॉजिकल रिझनिंग बघूनच त्याचा निर्णय लावतील असं मला वाटतं.
वैष्णवीचं चारित्र्य हनन एकंदरीत या प्रकारात होतंय का?
कायदा काय म्हणतो सर? कायद्याचा आधार काय आहे?
नाही, आता मृत व्यक्ती आहे, तुम्ही चारित्र्य हनन करा किंवा काही करा, तसे तुमच्याकडे पुरावे असतील तर तशी तुम्ही आधी त्याची तक्रार केली पाहिजे होती, कुठंतरी तिच्या आईवडिलांना सांगायला पाहिजे होतं. चारित्र्याचा मुद्दा काढायचा हा हगवणे कुटुंबासाठी सुद्धा तेवढाच घातक आहे. म्हणजे हे चारित्र्य काही फक्त एकट्या सुनेचं होत नाही किंवा पत्नीचं होत नाही, ते घराण्याचं चारित्र्य असतं. मग काही त्याच्यामध्ये चूक झाली असेल किंवा कशा प्रकारचं चॅटिंग आहे त्याचा जर तुम्हाला एवढा बाऊ करायचा असेल तर ते चॅटिंग चारित्र्य हननाचा प्रकार आहे इथपर्यंत तुम्हाला सिद्ध करावं लागेल. मैत्रीबरोबर शब्द वापरले किंवा मित्राच्या याच्यामध्ये काही शब्द वापरले त्याच्यामध्ये असा काही प्रकार आजकाल होत नाही. आणि नवीन पिढीचं जर बघितलं तर फार वेगळ्या प्रकारचे शब्द आहे जे आधीच्या पिढीला असं वाटेल की अरे चरित्रहीनता आहे, पण तसं आजकाल नवीन पिढी ऐकत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टीचा निकष लावला पाहिजे. तुम्हाचं तुम्हाला तिच्या चारित्र्यावरच जर शिंतोडे उडवायचे असतील तर हे सुद्धा तुम्हाला न्यायालयामध्ये सिद्ध करावं लागेल.
वडील म्हणतायत की आमच्याकडे हुंडा मागितला गेला, त्याचे पुरावे आहेत. एकंदरीतच या प्रकरणाकडे कसं बघताय सर? सर्वंकष विचार करता.
हुंडा हे नाव आल्यावरतीच तळपायाची आग मस्तकात जाते, कारण आज हुंडा बळी विरुद्ध आम्ही एकोणीसशे शहाऐंशी साली हुंडा बळी प्रतिबंध कायदा केला आणि अजूनही या समाजामध्ये हुंडा बळी जात आहेत. मी तर म्हणेल जेवढे हुंडा मागणारे जबाबदार आहेत, गुन्हेगार आहेत, त्याच खालोखाल हुंडा देणारे सुद्धा गुन्हेगार आहेत. तुम्ही का हुंडा देता? इभ्रत आणि दर्जा कशासाठी टेंबा मिरवायला पाहिजे? कोण जगामध्ये एकशे एक लोक श्रीमंत आहे, तुमच्या इभ्रतीचा आणि याचा टेंबा किती लोक मिरवतात? जास्तीत जास्त लग्नाला किती हजार दोन हजार लोक असतील, दोन हजार लोक आहेत जगामध्ये, सातशे ट्रिलियन लोक आहेत, त्यामध्ये तुमचे हजार दोन हजार लोक म्हणजे तुमचा दर्जा आहे का? हा हुंडा किंवा कुठल्याही प्रकारच्या अशा प्रकारच्या ज्या जड जातील तुमच्या आर्थिक परिस्थितीला अशा भेटवस्तू सुद्धा एक्स्टॉर्शन आहे, खंडणीखोरी आहे ती एक प्रकारची. आम्ही तुमच्या मुलीशी लग्न करतो म्हणजे मेहरबानी करतो, आणि मुलीचा वडील असं म्हणत असेल की माझ्या मुलीचं लग्न होतंय म्हणजे जणू काय माझ्या कुटुंबावर खूप मोठे तुमचे उपकार होतात आहेत म्हणून मी सगळं लुटून देतो, ही प्रथा म्हणून अतिशय घाणेरडी आहे, हे चुकीचं आहे, गैरकायदेशीर आहे. आणि कुठल्याही बाजूने विचार केला तर हुंडा या संज्ञेला तुम्हाला चांगलं म्हणताच येणार नाही. दोन्ही बाजू त्याच्यामध्ये जबाबदार आहे असं मी म्हणेल, घेणारे आणि देणारे सुद्धा. आणि एकदा चटक लागल्यावर हे सुद्धा एक प्रिव्हियस कॉन्डक्ट होऊ शकतं कोर्टामध्ये.
तुम्हाला हुंडा घ्यायची चटक लागली, मग आता एवढा घेतला लग्नाच्या वेळी, मग एक वर्षांनी एवढा घेतला, मग दिवाळीला एवढा घेतला, बाकीचे काही सणवार आले, प्रत्येक सणावाराला तुमची लुटमार सुरूच आहे. हे जर असं सातत्याने झालं असेल तर तुम्ही पैशासाठी हपापलेले लोक आहात. हुंड्याच्या माध्यमातून तुम्ही त्यांची एक्स्टॉर्शन सारखी पिळवणूक करता, आर्थिक पिळवणूक, हे सुद्धा उद्या कोर्टात सिद्ध होऊ शकेल.
वकिलांचा अशा प्रकारचा युक्तिवाद किंवा दावा आरोपीला कितपत लाभदायक ठरू शकतो?
आरोपीला लाभदायक हा ठरणार नाही अजिबात, अजिबात या प्रकरणात अजिबात ठरणार नाही, कारण इथे मृत्यू झालेला आहे.
या प्रकार
तुम्ही परिणिती काय आहे, तुम्ही कुठलीही कृती केली ती कृती गुन्हेगारी कृती आहे. हे एकदा सिद्ध झाल्यावर त्या गुन्हेगारी कृतीतून निष्पन्न काय झालं तर तिचं प्राण गेलेले आहे. मग हा मृत्यू जर तुमच्या गुन्हेगारी कृतीतून झाला तर हे सगळे तुमचे युक्तिवाद तुम्हाला तुमच्या फायद्याचे कसे ठरतील? आणि जर हे युक्तिवाद आरोपीला फायदेशीर झाले तर कोर्टाने याचा विचार करावा लागेल की कशा प्रकारचे न्यायिक मानदंड आम्ही समाजामध्ये प्रस्थापित करणार आहोत. हे काय न्यायिक मानदंड आहे का? असं कोणीही युक्तिवाद करेल नाही, चारित्र्य नव्हते, तिचं चॅटिंग बेकार होतं, तिचं हे होतं म्हणून आम्ही मारलं, चार थापडा मारणं काही हे नाही ते नाही, असं म्हणणं काही बरोबर आहे का? अराजक माझ्या समाजामध्ये. म्हणजे कोर्टाला निर्णय देताना तर्कविवेक आणि लॉजिकल रिझनिंग याचा विचार करतानाच सामाजिक परिस्थिती आणि आपण दिलेल्या निर्णयाचा येणाऱ्या भविष्यातील खटल्यांवर आणि समाजावर एकंदरीत काय परिणाम होईल याचा विचार न्यायालयाला नक्की करावा लागेल.
वकिलांनी दुसरा परत एक युक्तिवाद केलाय जो राजेंद्र हगवणेंकडे पाच कोटीच्या गाड्या आहेत, चाळीस लाखांच्या फॉर्च्युनरसाठी वैष्णवीचा छळ करणार नाही असा पण युक्तिवाद होता त्यांचा.
तपासामध्ये निष्पन्न होईल. वकिलाचा जो युक्तिवाद आहे तो आपल्या अशिलाच्या बाजूने त्याला काही पॉइंट मांडायचे आहे तो त्यांनी मांडलेला आहे. पण पाच करोडच्या गाड्या होत्या तर मग तुम्ही चाळीस लाखाची गाडी तरी कशाला घ्यायची? उलट सांगायचं हे तर आमच्यासाठी काही गरजच नाही आहे, घ्यायची गरजच नाही, तुम्ही सोडूनच द्यायला पाहिजे होती. तुम्हाला तेही पाहिजे. मग हाही प्रश्न निघेल की पाच करोडच्या गाड्या आहेत त्या कशा आहेत, त्या कुठून आल्या? पाच करोडच्या गाड्या एकदम तर एका रात्रीत निष्पन्न होणार नाही. मग तुमचं बाकीचं काय टॅक्सिंग असेल, इन्कम टॅक्स असेल, हे पण ह्या सगळ्या गोष्टी येतील याच्यामध्ये. एखाद्या वेळी ईडी विडी पण लागू शकते याच्यात. प्रश्न असा आहे, एखाद्या अशा खटल्याला जर राजकीय रंग असेल तर ऑनेस्टली सांगतो तुला, हे आपल्याला सांगताच येत नाही हे कुठल्या मार्गाने जाईल आणि कसं जाईल. आपण जग जाहीर सगळं बघतोय. पोर्शे प्रकरण आपण बघितलं, मंगेशकर हॉस्पिटलचं प्रकरण बघितलं, पोलिसांच्या तपासांचे वाभाड्या निघाले ते आपण बघितले, वैद्यकीय अधिकारी कसे वागलेले आहे, अगदी रक्ताचे सॅम्पल बदलण्यापासून तेथपर्यंत आपण बघितले. म्हणून अशा खटल्यांमध्ये काही सांगणं किंवा काय होईल हे कठीण आहे. पण मला विश्वास आहे न्यायव्यवस्थेवर, या भारताच्या संविधानावर. न्यायिक निर्णय जो येईल तो समाज हिताचा असलाच पाहिजे, या एका दृष्टीने मी या खटल्याकडे बघतोय.
फॉरेन्सिक पुरावे किती महत्वपूर्ण वाटतात या एकंदरीतच वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात?
वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात सगळा निकष हा फॉरेन्सिक पुराव्यांवरतीच लागणार आहे. फॉरेन्सिक पुरावेच निर्णायकरित्या हे सिद्ध करू शकतात की हा खुनाचा खटला आहे की ही आत्महत्या आहे. जसं मी सांगितलं की ती मृत्यूच्या पूर्वी शुद्धीत होती की बेशुद्ध होती, बेशुद्ध होती तर मग कशामुळे झाली, आणि ज्या माराच्या खुणा आहेत तिच्या शरीरावर इतक्या माराच्या खुणा असण्याचं कारण काय आहे? माराच्या खुणावरून सुद्धा न्यायवैद्यक शास्त्र, फोरेन्सिक सायन्स हे निष्पन्न करून निर्णय देऊ शकेल की इथं कुठलं शस्त्र वापरलेलं आहे, काही वस्तू फेकून मारलेली आहे, काही गुद्द्याने मार दिलेला आहे की अजून काही प्रकारचा मार आहे, कशा प्रकारच्या इंजुरी आहे, त्यावरून कशा प्रकारचं शस्त्र आहे ते निर्धारित होईल. शिवाय त्या इंजुरी तिच्या शरीरावर कुठल्या भागावर आहे, जर व्हायटल पार्टवर, अति नाजूक अशा भागावर शरीराच्या जर इंजुरी असेल की ज्या इंजुरीने मृत्यू होऊ शकतो किंवा माणूस बेशुद्ध होऊ शकतो, याचाही निर्णय फोरेन्सिक सायन्स दिल्याशिवाय राहणार नाही. परंतु परंतु अशासाठी म्हणतो की फोरेन्सिक सायन्स आणि तपासी अधिकारी हे किती प्रामाणिकपणे याच्यामध्ये तपास करून आणतात, कारण जसं मी सांगितलं की राजकीय कलर या केसला आहे आणि राजकीय कलर असला की काही कोणाचं खरं सांगता येत नाही. परंतु एक तुझ्या चॅनलच्या माध्यमातून आज अशी इच्छा व्यक्त करूया की याच्यामध्ये निटोपाट सत्यावर आधारित तपास होईल. फॉरेन्सिक सायन्स या सगळ्याचे निटोपाट जे सायंटिफिक सत्यवर्धक आहे ती उत्तरं देतील आणि कोर्ट सुद्धा तशा उत्तरांना ग्राह्य धरेल.
सर, तुम्ही निवृत्त पोलीस अधिकारी आहात. अशा प्रकारचे केसेस तुमच्या निदर्शनास आले होते का किंवा तपासात होते का?
माझ्या पोलीस कारकिर्दीमध्ये अशा प्रकारची एक केस जी मला आज आठवते, अशाच प्रकारचा मृत्यू होता जिथे बेशुद्ध पडली होती महिला आणि बेशुद्ध अवस्थेमध्ये का घरच्या लोकांनी मारहाण केल्यानंतर त्यांना असं वाटलं की आता ही दहा पंधरा मिनिटात मरेल आणि म्हणून त्यांनी गळफासचा एक सोंग तयार केलं आणि गळफास लावून ती मेली असं दाखवण्यात आलं. परंतु फोरेन्सिक सायन्समध्ये लिगेचर मार्क आणि तिची ॲस्पेसियल डेथमध्ये लंग्समध्ये जे काही डॉट्स असतात त्या डॉट्सवरून फोरेन्सिक सायन्सला कळलं की ही मेली तेव्हा शुद्धीत होती की बेशुद्ध अवस्थेत होती. मला वाटतं ही केस जी माझ्या कारकिर्दीतली आहे त्याचा निर्णय नंतर लागला, आरोपींना शिक्षा झाली, हायकोर्टामध्ये पण त्यांना जन्मठेप कायम झाली त्या केसमध्ये. या केसमध्ये वैष्णवी हगवणेच्या मी सांगतो अशाच प्रकारचं इन्व्हेस्टिगेशन आहे, मिळतं जुळतं आहे आणि त्याच्यामध्ये फोरेन्सिक सायन्स जे त्या काळी वीस पंचवीस वर्षापूर्वी जेवढं प्रगत नव्हतं त्याहून जास्त प्रगत आज फोरेन्सिक सायन्स आहे.
मिळतं जुळतं.
सगळ्या इव्हिडन्सला डिजिटलायझेशन होऊ शकतं असा तर्कशुद्ध इव्हिडन्स फोरेन्सिक सायन्स आणि आपलं विज्ञान देतं. तो जो रिपोर्ट असेल आणि तो जो पुरावा सिद्ध होईल तो कोर्टामध्ये निर्णायक ठरेल याची खात्री आहे मला.
धन्यवाद सर, आमच्याशी संवाद साधल्याबद्दल.
धन्यवाद.